नमस्कार. हे माझ्या मागे जे झाड आहे succulent आहे हे प्रकारचं आणि आपल्याकडे ह्याला घायपात असं म्हणतात. इंग्लिशमध्ये त्याला अगेव म्हणतात. आणि अगेव किंवा घायपात ह्या एक अतिशय काटेरी वनस्पती आहे. किती त्याला काटे असतात हे मी तुम्हाला आता दाखवणार आहे. त्याच्यानंतर त्याचे उपयोग सांगणार आहे आणि त्याचा एक अतिशय महत्त्वाचा उपयोग जगभर केला जातो, त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. ही अतिशय drought resistant, वाळवंटी भागामध्ये खूप पाणी कमी आहे आणि ज्या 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 जमिनीमध्ये पाण्याचा निचरा भरपूर प्रमाणात होतो, मोठ्या प्रमाणात होतो, अशा ठिकाणी ही अगेव किंवा घायपात लावली जाते. आम्ही तिला कंपाऊंडला लावून ठेवतो. तिचं reproduction कशा पद्धतीने होतं हे सुद्धा आज आपण बोलणार आहोत. अगदी जवळ उभी आहे आणि माझ्यापेक्षासुद्धा खूप काही फूट ती उंच गेलेली आहे. म्हणजे आत्ता ही घायपात साधारणपणे 7 ते 8 फूट उंच आहे आणि ती अजूनही उंच होते. घायपातीची जी फुलं असतात त्याला एन्फ्लोरसन्स म्हणतात इंग्लिशमध्ये. बऱ्याच घायपातींचा जो काही फुलोरा आहे हा त्यांच्या आयुष्यात एकदाच येतो. पण काही घायपाती असतात की ज्या परत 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 फ्लावर होऊ शकतात. ज्या वेळेला त्यांना फुलं येतात त्यावेळेला असा खूप उंच असा एक त्याच्यातनं खांबासारखं बाहेर येतं आणि तो खूप उंच तुरा येतो आणि खूप मजबूत असतो तो तुरा. त्या तुऱ्याला अनेक फुलं येतात. त्या फुलांवरती मधमाशा आणि बाकीचे कीटक पॉलिनेट करतात आणि त्याच्यानंतर त्याच्यातनं छोटी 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 झाडं तयार होतात. जे तुरा येऊन फुलोरा येऊन जे होतं त्याला ते सेक्शुअल reproduction म्हणतात त्याला. आणि दुसऱ्या प्रकारचं असेक्शुअल reproduction होतं. त्या मुळातून त्याला वेगवेगळे फुटवे येतात आणि त्याच्यामधून सुद्धा ते रिप्रोड्यूस होऊ शकतं. जवळजवळ 8 फूट उंच असावी आणि ह्याच्या मधून मधून नवीन नवीन पानं येत राहतात. ह्याची जे काट्यांची रचना कशी असते ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. ह्याच्या पुढे हा असा एक काटा असतो, खूप प्रचंड टोकदार आणि प्रचंड मजबूत असा काटा असतो की जो असा सहज मोडू शकणार नाही आणि त्याला आतमध्ये तिला म्हणजे घायपातीच्या जवळ जाण्याचा कोणी प्रयत्न करू नयेची शक्यता फार कमी आहे. घायपातीला हे असे काटे पण असतात जे त्याच्या साईडला असतात आणि त्या सगळ्यांची जी दिशा असते ती अशी ह्या बाजूला असते. असा जर का हात फिरवला तर तो काटा टोचत नाही, पण असा जर का हात फिरवला तर बाकी तो नक्की आपला हात फाडून काढू शकतो. म्हणजे त्याची बहुतेक त्या झाडाची रचना अशी असावी की तिच्या आत तिकडे कोणी जायचं नाही असं त्याचं इच्छा आहे. मुळाच्या जवळून येतात ते सगळे आणि हे अशा फुटवेंनी सुद्धा खूप ती प्रोपोगेट होते. घायपातीच्या जाती बऱ्याच असतात आणि त्याच्यातल्या काही ऑर्नामेंटल जातीसुद्धा असतात. आपण घरामध्ये वगैरे ते ठेवतो. घरामध्ये ठेवणं शुभ आहे असं सुद्धा म्हणतात. वेगवेगळ्या रंगांच्या सुद्धा ह्या घायपाती मिळतात. आपल्या भागामध्ये ह्या घायपातीचा उपयोग खूप महत्त्वाचा होतो, तो म्हणजे त्याचा दोर बनवला जातो. अतिशय मजबूत दोर जे असतात त्याच्यापैकी एक म्हणजे हा घायपातीचा दोर असतो. दुसरा त्याचा उपयोग अतिशय महत्त्वाचा म्हणजे एक प्रकारची जी जातीची अगेव आहे, ब्लू अगेव म्हणतात तिला, आणि त्या अगेवपासून टकीला नावाचं ड्रिंक, alcoholic drink बनवलं जातं. त्याच्या काही वेगवेगळ्या घायपातींपासून मेझकेल म्हणून एक ड्रिंक असतं, ते सुद्धा alcoholic drink असतं, ते सुद्धा बनवलं जातं. हिचे उपयोग आपल्याला तरी करता येत नाहीत, म्हणजे आम्हाला तरी करता येत नाहीत, पण ह्याचा एक उपयोग बाकी अगदी सर्वांना कोणालाही करता येऊ शकतो आणि तो म्हणजे त्याचं कंपाऊंडला जर का त्याची लागवड केली तर ती खूप रेझिस्टंट असते, तिच्याकडे परत कधीही लक्ष द्यावं लागत नाही आणि सहज ती जळत नाही. आगीलासुद्धा ती कधी कधी थांबवू शकते. तिला धग जरी लागली तरीसुद्धा ती सहज मरत नाही. त्याला काटेरी असल्यामुळे त्याच्या जवळ कोणी जात नाही, त्याला कोणी खायला येत नाही, त्याचं गुरं शेळ्या मेंढ्या ह्यांना ती खायला आवडत नाही. ह्याचं एक लाईव्ह कंपाऊंड होतं. लाईव्ह कंपाऊंड म्हणजे असं की जिवंत असलेलं कंपाऊंड. म्हणजे आता आपल्या ज्या तारा ज्या असतात तिथे तारांचं पण कंपाऊंड तिथे केलेलं आहे, पण तारा एक 4-5 वर्ष गेले की त्या तारा कुजायला सुरुवात होते. पण अशी ज्यावेळेला आपण लाईव्ह कंपाऊंड करतो, ती जशी वर्ष जातात तशी ती अजून घट्ट होतात आणि त्यांचं काम ते अजून चांगल्या प्रकारे करू शकतात. जर का आपल्या जागेला जर का प्रोटेक्ट करायचं असेल तर आपण जे तारेचं कंपाऊंड घालतो ते नक्की घालायला पाहिजे. त्या तारेच्या कंपाऊंडच्या खाली अशा पद्धतीने जर का घायपात लावली किंवा वेगवेगळ्या प्रकारची निवडुंगं लावली तर ते लाईव्ह कंपाऊंड एक नवीन तयार व्हायला सुरुवात होते आणि ते आपलं ज्यावेळेला तारेचं कंपाऊंड खराब होतं त्यावेळेला हे कंपाऊंड आपल्याला खूप मदत करून जातं.